सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
गॅस टँकरमधून व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये गॅस रिफिलिंग करणारे आरोपी गजाआड करून त्यांच्याकडून एक्केचाळीस लाख सव्वीस हजार तीनशे एकोणचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. सात डिसेंबरला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की केडगाव बायपास रोडलगत असलेल्या अनुराज टायर या गोडाऊनमध्ये अवैध पद्धतीनं टँकरमधून व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये गॅस रिफिलिंग करत आहेत. या खात्रीशीर माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी हरीश भोये, अनंत सालुगडे आणि पोलीस अंमलदार हृदय घोडके, लक्ष्मण खोकले, दीपक घाटकर, बिरप्पा करमल, राहुल द्वारके, श्यामसुंदर जाधव, भीमराज खरसे, राहुल डोके, बाळासाहेब नागरगोजे, सोमनाथ झांबरे, सतीश भवर, योगेश कर्डिले, प्रमोद जाधव, प्रशांत राठोड, चालक अर्जुन बडे, भगवान धुळे, अरुण मोरे यांचं पथक नेमून या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत त्यांना सूचना केल्या. तर या पथकानं केडगाव बायपास रोडलगत असलेल्या पत्र्याच्या गोडाऊनमध्ये छापा टाकून गॅस रिफिलिंग करत असलेल्या व्यक्तींना ताब्यात घेतलं. कृष्णा मधुकर दहिफळे, वयवर्षे तीस, राहणार कोळवाडी, जिल्हा लातूर. आदित्य सुनील पवार, वयवर्षे एकवीस, राहणार बीबी, जिल्हा बुलढाणा, हल्ली राहणार नील हॉटेल, केडगाव, अहिल्यानगर. विश्वास त्र्यंबक शिंदे, वयवर्षे एक्कावन्न, राहणार केडगाव, अहिल्यानगर. जनातुल शेख, वयवर्षे एकोणावीस, राहणार चापरा, जिल्हा नदिया, पश्चिम बंगाल, हल्ली राहणार नील हॉटेल, केडगाव, अहिल्यानगर अशी या आरोपींची नावं आहेत. तर गोडाऊनचा मालक राजू साबळे, राहणार केडगाव, अहिल्यानगर हा फरार झालाय. या आरोपींकडे कोणताही परवाना नव्हता. स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी एच पी गॅस टँकरमधून जुगाड करून व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये गॅस भरत असल्याचं त्यांनी सांगितलं. या पथकानं या छाप्यामध्ये आठ लाख छत्तीस हजार तीनशे एकोणचाळीस रुपयांचा एच पी कंपनीचा सतरा टन गॅस, तीस लाख रुपये किमतीचा टँकर, साठ हजार रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या वीस रिकाम्या गॅस टाक्या, बावीस हजार पाचशे रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या पाच भरलेल्या गॅस टाक्या, दोन लाख रुपये किमतीचा एक छोटा हत्ती टेम्पो, पाचशे रुपये किमतीचा एक ॲडजस्टेबल लोखंडी पाना, पाच हजार रुपये किमतीचा एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा, दोन हजार रुपये किमतीचा गॅस भरण्यासाठी वापरला जाणारा पाच पाईप असलेला नोझल असा एकूण एक्केचाळीस लाख सव्वीस हजार तीनशे एकोणचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, अहिल्यानगर.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.